नमस्कार, मी अनिल. आज आपण पाहूया लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. या योजनेची जी eKYC करताना खूप जणांना असं काहीतरी एरर मेसेज, एक एरर मेसेज येतं यांना, नाही का नाही, की हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लडकी ब लाडकी बहीण योजनेत किंवा यादीत समाविष्ट नाही आहे, आहे का नाही. म्हणजे याच्या आधी त्यांना ज्यांना हप्ते मिळाले त्यांना पण असा मेसेज दाखवत आहे. याचे कारणं काय ते आपण पाहून घेऊया. ठीक आहे. सुरुवातीला ही जी वेबसाईट आहे याची जी लिंक आहे ही मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट इथे जाऊ शकता. सुरुवातीला इथं आपल्याला आधार नंबर टाकायचा, हा जो कॅप्चा आहे तो टाकायचा, मी सहमत आहे इथं आपल्याला टिक करायचं, खाली जे ओ टी पी पाठवाय याच्यावरती जायचं. जसं की मीच्यामध्ये मी माहिती जी टाकली सुरुवातीला, जसं की तुम्ही आधार नंबर टाकला, ठीक आहे, त्यानंतर याच्यामध्ये कॅप्चा पण टाकला, मी तर मी सहमत आहे आणि ओ टी पी पाठवावरती आपण जेव्हा टिक केलं तेव्हा आपल्याला लगेच असा एस एम एस येतो की हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही आहे. म्हणजे ज्या महिलांना आधीसुद्धा काही महिन्याचे जे हप्ते मिळाले आहेत पंधराशे रुपये, त्यांना असं वाटू शकते की हा मेसेज कसा काय आला, किंवा त्यांना असं शंका येऊ शकते की आपण नाव काय वगळण्यात आलं का त्या याच्यामधून, आहे की नाही. ते येण्याचं कारण म्हणजे फक्त एकच आहे, ही सध्या जी वेबसाईट ही एकदम स्लो चालत आहे, म्हणजे याच्यावरती लोड जास्त येत आहे, त्यामुळे हा म्हणजे चुकून येत आहे हा मेसेज. खूप महिलांना हे काही नाही असं चुकून येत आहे. मी स्वतः चेक केले एक दोन खातं, म्हणजे ज्या महिलांची ऑलरेडी के वाय सी झालेली आहे त्यांची जर आपण माहिती टाकून जर चेक केलं तर त्यांना पण असा मेसेज दाखवत आहे. त्यामुळे तर घाबरायचं काही काम नाही आहे. ठीक आहे, हे सध्या वेबसाईटचा इश्यू चालू आहे, त्यामुळे तुम्हाला जी के वाय सी जर करायची असेल सध्या जेव्हा ही वेबसाईट सुरळीत चालू होईल तेव्हा तुम्ही ट्राय करा, तुम्हाला असा मेसेज दाखवणार नाही. तर चुकून तेव्हा जर दाखवला याचा अर्थ आपलं नाव खरोखर मग यादीमधून वगळण्यात येत आहे. पण सुरुवातीला हा मेसेज सर्वच महिलांना दाखवत आहे, त्याचं कारण फक्त एकच आहे, हा वेबसाईटचा इश्यू आहे. तर तुम्ही काही दिवसानंतर ट्राय करा. ठीक आहे, बाकी दुसरं काय याच्यामध्ये कारण नाही, त्याच्यामध्ये आपल्याला दुसरं काही करता येत पण नाही. जर काही नवीन माहिती असल्यास मी तुम्हाला सांगेल. Thank you.